देवळात आमच्या महिलांच्या डोक्यावरचा पदर खांद्यावर आला त्याचं दुःख नाहीये मला सर, कारण डोक्यावरचा पदर खांद्यावर येणं हे स्त्रीनं एक प्रकारे केलेली बंडखोरी आहे. त्या बंडखोरीचं मी निश्चितपणाने समर्थन करतो. पण डोक्यावरचा पदर खांद्यावर येऊन आम्ही मोकळ्या डोक्याला दिलं काय? तुझ्या जीव रंगलापासून जीव झाला येडा पिसापर्यंत हा सगळा खुराक दिला का नाही? मोकळ्या डोक्याला आम्ही काही वेगळं देऊ शकलो नाही. डोक्यावरचा पदर तर आमच्या संत जनाबाईचा सुद्धा खांद्यावर आलेला होता. त्यांचा अभंग आहे की डोईचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी, हाती घेईन टाळ, खांद्यावरी विना, आता मजमाना कोण करी. माझ्या डोईवरचा पदर खांद्यावरती येणार, हातामध्ये टाळ घेणार, खांद्यावरती विना घेणार आणि त्या पंढरीच्या पांडुरंगाचं मी दर्शन करणार, त्याच्या भक्तीमध्ये मी तल्लीन होणार. मग आता आमच्या आया बहिणी काही भक्ती करत नाहीत का? त्या निश्चितपणाने भक्ती करतात, पण संत जनाबाईच्या भक्तीमध्ये आणि आमच्या भक्तीमध्ये थोडासा फरक आहे. संत जनाबाई पंढरीच्या पांडुरंगाची भक्ती करताना त्या फक्त पांडुरंगाचीच भक्ती करत होती आणि जगातल्या सगळ्या तीर्थस्थानांचं दर्शन त्या पांडुरंगामध्ये घेत होती. आता आमच्याकडे टूरच्या गाड्या येतात, ट्रॅव्हल येतात, त्याच्यावरती लिहिलेलं असते फक्त 6,500 रुपये महाराष्ट्रातली सगळी तीर्थक्षेत्र तुम्हाला फिरवून आणतो. आणि आमच्या महिला म्हणजे तिकडे जायला उत्सुक असतात आणि घरामध्ये सांगतात की मला त्या तीर्थक्षेत्रांना फिरायला जायचं आहे. ते तीर्थक्षेत्रांना फिरायला जाताना घरामध्ये सासूला मुलकरीन करतात, नवऱ्याचा नंदीबैल करतात, बरोबर? आणि त्या शिर्डी साईबाबाला जातात आणि शिर्डी साईबाबाला जाताना ते नवरबी बिचारे एवढं कडू असते, तुमचं आहेत का नाहीत बघा जरा, ते एवढं कडू असते की जाताना आईचं ऐकत नाही, जन्मदाते आईचं ऐकत नाही आणि त्या कडक महालक्ष्मीच्या पुढे गोंडा घोळते. आणि ती कडक महालक्ष्मी सुद्धा मोठ्या हट्टानं नवऱ्याला कर्ज काढून बंगला बांधायला लावते. ते बिचारा बंगला बांधते आणि बंगल्यावर लिहिते, किती जणांच्या बंगल्यावर असं लिहिलंय बघा, आई आबांचा आशीर्वाद, आणि ह्याचा आबा जनावराच्या गोट्यात, आणि वर काय लिहिलंय, आई आबांचा आशीर्वाद. म्हणजे एक गोष्ट आम्हाला कळली पाहिजे की आईला आणि बापाला जर जिथं शून्य किंमत दिली जाते, माझ्या विषयाच्या आधी तुम्ही टाकले मनोरंजन आणि प्रबोधन, म्हणून तुम्हाला थोडं थोडं प्रबोधनाचा डोस देतोय, लक्षात घ्या. त्या ठिकाणी आईला आणि बापाला शून्य किंमत देऊन जगाच्या पाठीवरची सगळी तीर्थक्षेत्र पालथी घातली तरी काय आपल्याला सुख मिळणार आहे का? मी माझ्या डोळ्याने बघितलं तर तुम्हाला उदाहरण सांगतो. तीन सख्खे भाऊ एकाच आईच्या पोटी जन्म घेतलेले, पण जमिनीच्या साध्या तुकड्यासाठी त्यांनी एकमेकांची टाळकी फोडायला कमी केलं नाही. त्यामध्ये म्हातारपणामध्येच आई 4 दिवस एका पोराकडं, बाप 4 दिवस दुसऱ्या पोराकडं. म्हातार वयामध्ये त्यांनी आईची आणि बापाची ताटातूट केली, पण त्यातल्या एका पोराच्या पोराचं लग्न ठरल्यानंतर आदल्या दिवशी त्या म्हातारीला आणि म्हाताऱ्याला एकत्र घरामध्ये आणलं. म्हाताऱ्याच्या तोंडावरती पोरानं नवं धोतर फेकून मारलं, म्हातारीच्या तोंडावरती नवीन नऊवारी साडी फेकून मारली आणि सांगितलं, उद्या माझ्या पोराचं म्हणजे तुमच्या नातवाचं लगीन आहे, तुम्ही नातवाच्या लग्नामध्ये यायचं, तोंड वेड वाकडं करायचं नाही, डोळ्यामध्ये पाणी आणायचं नाही, घरामध्ये चटणी भाकरी खाताय असलं काही पै पाहुण्यांना तिथं सांगायचं नाही, माझ्या पोराच्या लग्नात कसल्याही प्रकारचं विघ्न आलं नाही पाहिजे. त्या म्हाताऱ्यानं सांगितलं, हे बघ पोरा, उद्या आमच्या नातवाचं लगीन आहे, उद्या आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी येतो, पण ते काय परक्याचं लगीन नाही, त्यामुळे तू काय अजिबात काळजी करू नको. दुसऱ्या दिवशी लग्नात हे दोघंही म्हातारा म्हातारी गेले. स्वागत कक्षामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या पै पाहुण्यांना नमस्कार घालत ती उभा होती. कुणीतरी पाहुणा आला की विचारायचा, काय आजी बरं आहे का, तब्येत ठीक आहे का? आजी म्हणायची, अरे बाबा मला काय धाड भरल्या का, मी बरी आहे, तू बरा आहे का सांग. पण बोलता बोलता न कळत त्या म्हातारीला हुंदका अनावर व्हायचा. आणि मग तिच्या डोळ्यात आलेलं पाणी बघून सूनबाई पाठीमागणे कोपरानं मारायची आणि सांगायची की आत्या, माझ्या पोराच्या लग्नात मुद्दाम तुम्ही तमाशा दाखवायचं ठरवलंय का? डोळ्यात आलेलं पाणी पहिल्यांदा पुसा. ती आत्या डोळ्यातलं पाणी पुसायची तरी हुंदका अनावर व्हायचा, म्हणून ती लग्नाच्या मांडवाच्या पाठीमागच्या बाजूला गेली, ढाई मोकलून मोठ्यानं रडली, पदरानं डोळे पुसले, परत ती मंडपामध्ये आली आणि मंडपामध्ये येऊन येणाऱ्या जाणाऱ्या पै पाहुण्यांना नमस्कार घालत उभा होती. काय झालं कळलं नाही. अचानक अर्ध्या तासामध्ये त्या म्हातारीला चक्कर आली, दवाखान्यामध्ये पळवलं. दवाखान्यामध्ये पळवल्यानंतर एका तासात निरोप आला, तुमची आई या जगात राहिली नाही. त्या म्हाताऱ्याला पोरानं जाऊन सांगितलं, म्हातारी मेली. म्हातारी मेली असं ऐकल्याबरोबर त्या म्हाताऱ्याला कळायचं बंद झालं. तो विचार करायला लागला, जिच्याबरोबर आयुष्यभर संसार केला ती माझी अर्धांगिनी निघून गेली, जिनं माझ्या उसवलेल्या संसाराला वेळोवेळी ठिगळं लावायचं काम केलं ती माझी अर्धांगिनी निघून गेली, जिनं पोटच्या तिन्ही पोरांना हातावरच्या फोडाप्रमाणे वाढवलं, जपलं, ती माझी बायको निघून गेली. आता जगायचं कोणाच्या भरवशावर? पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तो म्हातारा फक्त श्वास चालू होता म्हणूनच जिवंत होता, नाहीतर म्हातारी मेल्याची वार्ता त्याच्या कानावर पडल्यानंतर त्या क्षणाला खरं तर म्हातारा मेला होता. पोरानं सांगितलं, म्हाताऱ्याला अजिबात डोळ्यात पाणी आणायचं नाही, म्हातारी मेली तर मरू द्या, 2 तासात आपल्या पोराचं म्हणजे तुमच्या नातवाचं लगीन उरकतंय आणि त्याच्यानंतर सगळ्या पै पाहुण्यांना निरोप द्यायचा, तोपर्यंत अजिबात डोळ्यात पाणी आणायचं नाही. आणि मग तो म्हातारा आतल्या आत रडत होता, चेहऱ्यावरती उसणं हसू आणून तो येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या पै पाहुण्यांना नमस्कार घालत उभा होता. 2 तासात लग्न उरकलं, सगळ्या पै पाहुण्यांना निरोप पोहोचवला. तिसऱ्या दिवशी पोराच्या लग्नाची वरात काढली त्यानं. तिसऱ्या दिवशी त्या लग्नाच्या वरातीमध्ये नाचायला माणसं सुद्धा भाड्यानं आणली होती. माणसं सुद्धा हक्काची नव्हती, आपुलकीची नव्हती. घरामध्ये आईला आणि बापाला कुत्र्याची किंमत देणारी माणसं जगाच्या पाठीवरची किती जरी तीर्थक्षेत्र पालथी घातली तरी त्यांना सुख मिळू शकत नाही. 350 वर्षांपूर्वी आमच्या संत तुकाराम महाराजांनी सांगितलंय, माय बापे केवळ काशी तेणे न जावे तीर्थाशी, पुंडलिके काय केले पर ब्रह्म उभे ठेले, तैसा होई सावधान हृदय धरी नारायण, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. काशीला, मथुराला, रामेश्वरला, बालाजीला, शिर्डी साईबाबाला जायची गरज नाही. आई आणि बापाच्या पायाजवळ विठ्ठल आहे, रुक्मिणी आहे. ज्याला आई नावाची रखुमाई कळली आणि बाप नावाचा विठोबा कळला, त्याला जगाच्या पाठीवरची कुठली दैवत कळण्याची गरज नाही. आणि आई आणि बाप एकदा आयुष्यातून निघून गेले तर पंढरीचा पांडुरंग सुद्धा आणि शिर्डीचा साईबाबा सुद्धा निश्चितपणाने त्यांना तुमच्या आयुष्यामध्ये.